तुमची काळजी करते, तुमच्या इज्जतीची काळजी करते, नाही तर तिथंच मला तुम्हाला उत्तर देता येत होतं. पण मी माणसं बघून बोलते, तुम्ही माणसात पण माझा अपमान करता. मनाला येईल ती बोलता, वसकावून बोलता, तोंडात काय येईल ती बोलता. काय काय वेळेस तर माणसांसोबत तुम्ही भांडायसारखं बोलता. माझी चिडचिड होते, तुमची जशी चिडचिड होते तशी माझी पण चिडचिड होते. मला पण जीव आहे, मला पण राग येतं, त्रास होतो. स्वतःला जी होतं ना ती मला पण होतं, पण मी रिॲक्ट करत नाही माणसात. तुम्ही माणसात रिॲक्ट करता, माझा अपमान करता, मला बोलता, पण मी तसं बोलत नाही. तुम्ही तुम्हाला बोलत नाही ना, त्याचा तुम्ही गैरफायदा घेताय. तुम्ही मनाला येईल ती बोलता, तरी मी गप्प बसते. माणसात तुम्हाला काही बोलत नाही, त्याचा तुम्ही फायदा उचलायला लागले. एक ना एक दिवस माझा पण राग सुटेल आणि मी पण तुम्हाला माणसात काहीतरी बोलून गेले ना तेव्हा तुम्हाला कळेल. सकाळी जरा मी ह्यांना बोलले की तुम्ही मला मोबाईल वगैरे घेत नाही, नुसतं बाहेर हिंडताय. तुम्हाला किती दिवस झालं म्हणलं मी मोबाईल घ्या मोबाईल घ्या, तुम्ही काय मोबाईल घेणार, नुसतं बाहेर हिंडताय, इकडं जा तिकडं जा. जेव्हा स्वतःला मोबाईल पाहिजे होता तेव्हा घेतला. मी मोबाईल घ्यायला लावला की मोबाईल घे नाही तुम्ही. आणि माझ्यासोबत भांडण काय केले की तू पोरांकडे लक्ष देत नाही, पोरं कुठं पण हिंडतेत, काय पण करायचं. मी म्हणलं मी काय काय करू म्हणलं, एकटीनं घरात स्वयंपाक करावं लागतं, धुणं भांडे असतेत, धुणं भांडे असतेतच म्हणलं. परत तुमचं असतंय की Video काढायचं आवरून बस, परत पोरांच्या शाळेचं असते, तरी सगळ्यातनं मी असा विचार करते की सगळी कामं व्यवस्थित झाली पाहिजे. तरी पण तुम्हाला माझा कुठं ना कुठं कमीपणा दिसतो. आणि तुम्हाला म्हणलं की मला जरा थोडीशी हेल्प करा, पोरांना आवरायला मदत करा, जरा लवकर उठत जावा, तुम्ही काय म्हणता मला होत नाही, माझा जीव कंटाळतो. मी म्हणते कशानं कंटाळा येतो तुम्हाला बाहेर फिरून? मी बाहेर जाऊ नका म्हणलं का बाहेर जाता की कारण काय देता की मला घरात करमत नाही. का घरात करमत नसलं, घरात माणसं नाहीत का, आम्हाला बोलू वाटत नाही? तुम्हाला नुसतं मित्र मित्र मित्र, कुठं जायचं म्हणलं की मित्र, कुठं काय करायचं म्हणलं की मित्र, मित्र कुठं चल म्हणला की बसले गाडीवर लगी गेले. मग आम्हाला किंमत नाही का? असं म्हणत नाही की तुम्ही मित्रांबरोबर जाऊ नका. हां, जेव्हा तुमची गरज आहे जावंच लागल का उगाच हां चल माझ्यासोबत कोण नाही म्हणून तू माझ्यासोबत चल असं म्हणल्यावर झालं का? घरात कामं नसते तुम्हाला. परत माझ्यावर चिडचिड करता की तू Video काढत नाही, Video काढायला मदत करणार नाही. मला काय कुठल्या कारणावरनं Video काढू वाटेल की फक्त तुम्ही व्हिडिओसाठी घरात येता, Video काढलं का रिटर्न बाहेर जाता. मग मला वाटत नाही की मला अपेक्षा अशी वाटत नाही का तुम्ही माझ्या थोडीशी मदत केली पाहिजे कामामध्ये. पोरांचा अभ्यास घेताना मी तिघा तिघांचा अभ्यास घेताना मला चिडचिड होते, माझं डोकं दुखतं. परत तुम्ही म्हणता की तुझं डोकं कशाने दुखतं? तुम्हाला माहिती का मला एवढा त्रास होतो पोरांचा अभ्यास घेताना, एवढा त्रास होतो. तुम्हाला सांगा, तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं काय नाही, असं मला वाटतं की तुम्ही फक्त आणि फक्त व्हिडिओसाठी घरी येता, Video काढता, पोरांना शाळेत आणायचं जावा म्हणलं की म्हणता की मी इथंच आहे तिथंच आहे. मग मी म्हणलं मी तुम्हाला फोनवर पण भांडत असते पोरांना आणण्यासाठी. तुम्हाला माहिती असतं ना की मला घरी कामं असते, मला घरातली कामं उरकावं लागते, तुम्ही का लवकर आवरत नाही, का तुम्ही गावात जाऊन बसता? मग म्हणलं का येतो येतो, 5 मिनिटात येतो, 10 मिनिटात येतो. नाही तर मग मित्राला सांगायचं की तू त्यांची मुलगी त्या शाळेत आहे, त्यांना फोन करून सांगायचं की जा बाबा तू घेऊन जा.
तेवढं पूर्वीला आणि आजच्या दिवस हे कर ते कर, पोरांना ने. मग मी म्हणता स्वतः का करत नाही? स्वतः जरा बोंबलत हिंडायचं कमी करा, पोरांकडे लक्ष द्या, घरात लक्ष द्या. घर बायकोला फक्त Video पुरतं मला बोलता, Video काढला की झालं, नीट बोलत नाही, भांडण करायला चालू करता. मग मी असं म्हणलं की मी Video काढत नाही, तुमची तुम्ही काढा, मला काढायचं नाही. मी जर तुम्हाला म्हणलं की मला व्हिडिओच काढायचा नाही म्हणलं काय म्हणता तुम्ही की तुला मस्ती सुस्ती Video काढू वाटत नाहीत असं तसं. मग मी का तुम्हाला बोलू नये? माझं काय चुकतंय? मी चुकीचं बोलते तुम्हाला काय? मी जिथं तुमचं चुकतंय तिथं बोलते. तुमच्यासारखं नाही की हिर ते किरकोळ कारणावरनं बाहेरचा राग येऊन घरात काढायचा, घरातला राग माझा राग पोरांवर काढायचा, पोरांचा राग माझ्यावर काढायचा, असं तर करत नाही ना. तुमच्यासारखं बोंबलत तर हिंडत नाही. सकाळी तुम्ही 10 वाजता मोबाईल घरी ठेवून गेला की धर तुला मोबाईलच पाहिजे ना, हा माझा मोबाईल घे. म्हणजे ह्याचा अर्थ असा का ही मोबाईल मी घ्यायचा, नवीन मोबाईल तुम्ही आणणार का? हीच करत बसायचं. मला आतापर्यंत पहिला पण जुनाच मोबाईल दिला, आता पण नाही. मला मोबाईल वापरायचा नाही, सॉरी, मला मोबाईल वापरायचा नाही, तुझी तू वापर, मला मोबाईलच नको म्हणून मोबाईल घरी ठेवून गेले. सकाळी 10 वाजता माझ्याबरोबर भांडण करून गेलेत, 5 वाजत आल्या तरी अजून घरी आले नाहीत. आणि परत वरून जाताना कशा म्हणतात की आता तुझी तू सगळं बघ, मला मी मोबाईल वापरणार बिपरणार नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय असं की मी मोबाईल मागितलं का तुम्ही तुमचा मोबाईल माझ्या माझ्या तोंडावर फेकून जायचं का? म्हणजे मला किंमतच नाही, मी माणूसच नाही, मला जीवच नाही, मला काय त्रास होत नाही. तुम्ही बोलता ते बोलणं मला किती वाईट वाटतं माहिती का, की आपला नवरा आपल्याला कसा बोलतो फक्त त्या मोबाईलसाठी. एवढं तुम्ही माझी मोबाईलमध्ये किंमत करता. मी मोबाईल घ्यायला किती दिवस तुमच्या मागं लागले, तुम्ही मला अजूनपर्यंत मोबाईल घेऊन दिला नाही. आणि परत असं म्हणता की तुला मोबाईलची काय गरज आहे काय नाही. तुम्हाला जेव्हा मोबाईलची गरज नव्हती तरी तुम्ही मोबाईल घेतला, तेव्हा मी तुम्हाला म्हणले का की कशाला मोबाईलची गरज आहे का, का मोबाईल घेताय? तुम्हाला काय पाहिजे असेल ते तुम्ही घेता. आणि मी घ्यायचं म्हणलं की फालतू खर्च म्हणता. आणि परत अजून म्हणता की पोरांकडे बघत जा, पोरांकडे लक्ष देत जा, मोबाईल घेत बसत जाऊ नको. मग तुम्ही पण द्या ना जरा लक्ष, तुम्ही पण दिवस दिवस फिरायचं बंद करा ना, बिगर कामाचं बाहेर जात जाऊ नका. हा तुमचं काय काम आहे? तुम्हाला एक गोष्ट जरी मी आणायला लावली, लय दिवसाची नाही, 2-3 दिवसाखालचीच गोष्ट आहे, मी तुम्हाला माझं डोकं दुखत होतं, पाय दुखत होते म्हणून गोळ्या आणायला पाठवलं. म्हणलं पोरांना शाळेत सोडा, पोरांना शाळेत सोडा आणि मला गोळ्या घेऊन या म्हणलं, तरी तुम्ही यायला 1 वाजवल्या, पोरांना घेऊनच शाळेत ना आला. मग मला त्या टायमिंग किती त्रास झाला असेल, माझे किती पाय दुखत होते. मी असं पण म्हणलं नाही की मला दवाखान्यात घेऊन जावा, नुसतं गोळ्या आणा म्हणलं तरी तुम्ही गोळ्या आणायला 3 ते 4 तास लावले आणि निवांत गावात फिरत बसला. म्हणजे माझी काळजीच नाही तुम्हाला. आणि फक्त Video काढायचा असेल की पूजा आवरून बस, Video काढायचा आहे आपल्याला, असा असा Video काढायचा तसा, मग मी ऐकते तुमचं. मग तुम्ही का माझं ऐकत नाही? तुम्हाला एकच गोष्ट सांग, एकदाच काय तर मागितलंय लग्न झाल्यापासून, ती पण मोबाईल, ती पण तुम्हाला घ्यायचं म्हणलं का तुमची कारणं सुरू झाली, नाटकं सुरू झाली की तुझ्याकडे मोबाईलच हाय, कशाला पाहिजे, फालतू खर्च करायला लावती. मी फालतू खर्च करते, स्वतः फालतू खर्च करत नाही. मोकार बाहेर जाता बिनाकारण, जिथं जायचं नसेल तिथं बिनाकारण, कुणासोबत जायचं नसेल ना बिनाकारण जाणार आणि म्हणणार की हा माझंच काम होतं, ह्याच्याबरोबर जाऊन येतो, ही आपल्याबरोबर येतो. तुम्ही पण कुणाला नेऊ नका आणि त्यांच्याबरोबर पण जाऊ नका ना, असं म्हणते मी.
तुम्हाला वाटतं की मी बोलते, पण मी तुमच्या चांगल्यासाठी बोलते ना. मी असं म्हणत नाही की तुम्हाला वाईट बोलत नाही की तुम्ही असंच करू नका, तसं करू नका. तुम्ही जे बोलाल ते मी सगळ्या बाबतीत तुम्हाला सपोर्ट करते, की असं नाही की मी तुम्हाला सपोर्ट करत नाही. तरी तुम्ही माझ्यासोबत असं का वागता की तू अशी भांडणच करती, पोरांकडे ही लक्ष वगैरे देत नाही, तेच तेच मला तेच तेच सांगावं वाटतं. माझं डोकं पण चाललं नाही की तुम्ही माझ्यासोबत असं वागताय ना, माझी चिडचिड होती, पोरांच्या अभ्यासाकडे लक्ष माझं लागत नाही की कुणा कोणाचा घ्यावा अभ्यास. मी फक्त एवढंच म्हणते की तुम्हाला हा पहिलीचा पूर्वीचा आणि आयुष्याचा कळत नाही ना, निदान गोल्यापाशी तर बसत जावा त्यांना लिहित. असं नाही की सगळी मुलं आईचं ऐकतात, ती वडिलांचं पण ऐकतात. तुम्हाला एक दिवस फक्त पोरांसाठी एक दिवशी अर्धा तास काढता येत नाही, मग मी पोरांना दिवस दिवस कसा अभ्यास घ्यायचा? ती पोरं ऐकत नाही, ती माझ्याकडनं कारणं सांगून पळते, ती मला सू लागली, मला भूक लागली, मला हे आता करू वाटत नाही, माझा हात दुखायला लागला, मला हे कारण सांगत बसते. मी फक्त एवढीच माझी अपेक्षा असते की मी अभ्यास जरी घेत असले तुम्ही फक्त बसा, कारण की तुम्हाला मुलं घाबरतात. तुमचं नुसतं वरडला तरी ते अभ्यास करतात, तर नाही तुम्हाला फिरायचं असतं, 10-10 वाजेपर्यंत बोंबलत हिंडायचं असतं. तेव्हा पण मित्राच्या बड्डेला चाललेला, मी म्हणलेलं एवढ्या लांब जाऊ नका वाटलं, कारण की संध्याकाळी तुम्ही 8 वाजता चाललेला, मी म्हणलं एवढ्या लांब जाऊ नका, 8 वाजता म्हणलं, तरी तुम्ही माझं ऐकलं नाही. मी किती तुम्हाला म्हणलेले जाऊ नका जाऊ नका, तरी तुम्ही गेला. म्हणजे तुम्ही जर कुठं जाऊ नका म्हणलं तर मी तुमचा प्रत्येक शब्द ऐकायचा. आणि मी तुम्हाला काकुलती येऊन म्हणले की पाऊस, आणि असं पण नाही पाऊस यायला लागलेला, रात्रीच्या 8 वाजलेल्या, म्हणलं जायला तुम्हाला 1.5-2 तास लागणार, तिथं तुम्ही तासभर थांबणार आणि तुम्ही रिटर्न यायचं म्हणताय, तुम्हाला घरी यायला 11:30-12 वाजतील, पावसाचं वातावरण आहे, संध्याकाळ अंधार पडलाय, जाऊ नका असं मी म्हणत होते. संध्याकाळची वेळ होती तरी ऐकलं नाही, गेले. बरं जाऊ दे म्हणलं, गेलेत तर गेलेत. तरी मी गाडीवर असतील म्हणून फोन केला नाही. एकदा दोनदा फोन केला तर म्हणले सारखा फोन करते. मी काळजीपोटी फोन करते की बाहेर जाता असा माणूस नाही की मी तुमच्यावर संशय घेते, डाऊट घेते, त्याच्यासाठी फोन करते. मला काळजी वाटते तुम्ही पोहोचलाय का नाही, व्यवस्थित गेलाय का नाही, का पावसात अडकला तर तुम्हाला फोनवर बोलायचं पण जीवावर येतं. आणि परत मला अजून काय म्हणणार, तू माझ्यावर संशय घेते, तुला भांडणाला कारण पाहिजे. मी बिनाकारण भांडत नाही. मी तुम्हाला सांगताना प्रत्येक मुद्दा सांगत असते, तुम्ही असं वागत जाऊ नका, तसं वागत जाऊ नका, इकडं जात जाऊ नका, तिकडं जात जाऊ नका. तुमच्या काळजीपोटी बोलते, असं नाही की मला काळजी नाही की तुमच्यावर डाऊट घेते त्याच्यासाठी मी तुम्हाला बोलते, कारण की मला काळजी वाटते तुमची, त्यामुळे मी तुम्हाला अडवते ही करते. पण तुम्ही माझ्या काळजीचा गैरसमज करून घेता, तुम्ही माझं कुठलंही बोलणं ऐकत नाही. मी तुम्हाला सहज जरी सांगायला गेले तर तुम्ही हुसकवता, भांडण काढता माझ्यासोबत, आणि परत मलाच बोलून जाता की तू भांडण काढती, तुला फक्त भांडणाशिवाय दुसरं काय सुचतच नाही. मी तुमच्या चांगल्यासाठी बोलते का भांडण करायसाठी बोलते हीच मला कळलं नाही. तुम्हाला आता मला बोलायचं म्हणलं ना तरी विचार करून बोलावं लागतं की तुम्हाला कुठल्या शब्दाचं वाईट वाटतं. आणि आता तर फक्त मोबाईलवरनं माझ्यासोबत तुम्ही भांडण केलेत, कारण की का तर मी तुम्हाला मोबाईल घ्या म्हणलं, मोबाईल घ्या म्हणलं म्हणून तुम्ही भांडण केलं माझ्यासोबत की तुला कशाला पाहिजे मोबाईल, हाय ना जुना ती वापर. मग मी म्हणलं मी तुमचा मोबाईल घेतलेला आहे, ही पण मोबाईल बंद पडायला लागला, जेव्हा बंद पडेल तेव्हा घेऊया. म्हणजे बंद कुठली पण गोष्ट तहान लागल्यावरच विहीर खांदायला जायचं का, असं आहे का? ती चालू आहे तोपर्यंत घ्या म्हणलं ना, म्हणजे मला पोरांचा त्याच्यावर अभ्यास येते, पोरांचा अभ्यास घेता येईल, ही घेता येईल, तरी तुम्ही माझं ऐकत नाही. तुम्ही कुठलीच गोष्ट माझी ऐकत नाही, कुठली म्हणजे कुठलीच नाही. मला असं वाटतं की तुमच्या नजरेत माझी झिरो किंमत आहे. तुम्ही मला रिस्पेक्ट कोण माणसात तुम्ही मला माणसं बिनसं बघत नाही, वसकीना वसकवता, मनाला येईल ती बोलता. मला तिथं प्रतिउत्तर तुम्हाला देता येतं, कारण की मी तुम्हाला तुमची काळजी करते, तुमच्या इज्जतीची काळजी करते, नाही तर तिथंच मला तुम्हाला उत्तर देता येत होतं. पण मी माणसं बघून बोलते, तुम्ही माणसात पण माझा अपमान करता, मनाला येईल ती बोलता, वसकावून बोलता, तोंडात काय येईल ती बोलता. काय काय वेळेस तर माणसांसोबत तुम्ही भांडायसारखं बोलता. माझी चिडचिड होते, तुमची जशी चिडचिड होते तशी माझी पण चिडचिड होते. मला पण जीव आहे, मला पण राग येतं, त्रास होतो, स्वतःला जी होतं ना ती मला पण होतं, पण मी रिॲक्ट करत नाही माणसात. तुम्ही माणसात रिॲक्ट करता, माझा अपमान करता, मला बोलता, पण मी तसं बोलत नाही. तुम्ही तुम्हाला बोलत नाही ना, त्याचा तुम्ही गैरफायदा घेताय. तुम्ही मनाला येईल ती बोलता, तरी मी गप्प बसते, माणसात तुम्हाला काही बोलत नाही, त्याचा तुम्ही फायदा उचलायला लागले. एक ना एक दिवस माझा पण राग सुटेल आणि मी पण तुम्हाला माणसात काहीतरी बोलून गेले ना, तेव्हा तुम्हाला कळेल की आपण आपल्या बायकोला किती चुकीचं बोलतो. मी जर माणसात बोलले तर तुम्हाला कसं वाटेल, किती वाईट वाटेल की बायको आपल्या माणसात पण इज्जत ठेवत नाही. मग तुम्ही पण ठेवा ना.